नमस्कार मित्रांनो, पारू एकोणवीस जानेवारी प्रोमोमध्ये आदित्य अहिल्याचा विश्वास मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करतो, पण अहिल्या मात्र अजूनच भडकते आणि रिक्षात निघून जाते. आता आदित्याला काय करावं हेच कळत नाही. पारू घरी येते आणि म्हणते, बा मी मंदिरात गेले होते. मारुती तिच्यावर ओरडतो, तू का गेली ती मंदिरात? पारू म्हणते, बा आदित्य सरांनी सांगितलं म्हणून. मारुती म्हणतो, पारू तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? अगं त्या मायलेकाच्या मध्ये येऊ नकोस, तुझ्यामुळे आधीच त्या घरात भांडण झालीत, आता काय ते घर तुटल्याशिवाय तू काय गप्प बसणार नाही का? पारू म्हणते, बा असं काय बोलतोय? मारुती म्हणतो, मग काय बोलू तुला? एकतर आदित्य बाबा ड्रायव्हरच्या वेशात गेले, त्यांना जर आईल्या मॅडमने बघितलं ना तर माझं काय खरं नाही. मला तर आता खूप भीती वाटायला लागली. पारू म्हणते, बा दिव्यानी बघितले आदित्य सरांना. मारुती म्हणतो, काय आता माझं काय खरं नाही, ते चिडल्यात का? पारू म्हणते, व्हय लई चिडल्यात आणि ते आदित्य सरांच्या गाडीत पण नाही बसल्या, रिक्षात निघून आल्या. मारुती म्हणतो, काय रिक्षात? अरे देवा, मी आदित्य बाबाचं ऐकायलाच नको होतं. या सगळ्यांमध्ये आपण काय करावं ना हेच कळत नाही. आता तू सांग पारू, मी आईल्या मॅडमचं ऐकू की आदित्य बाबांचं? पारू म्हणते, बा तू शांत हो, टेन्शन नको घेऊ. अनुष्का दिशाला भेटायला जाते. दिशा तिला सांगते, पहिले त्या प्रीतमला संपव, आज जी काय माझी हालत आहे ना त्या प्रीतम आणि पारूमुळे. अनुष्का म्हणते, ठीक आहे. आता ती प्रसाद घेऊन घरी पोहोचते आणि प्रसादामध्ये काहीतरी औषध टाकते, पण त्याच वेळेस पारू दूध घेऊन वर येत असते. अनुष्का औषध टाकलेला प्रसाद त्याचा लाडू बनवते आणि म्हणते, माझ्या वाटेत येणाऱ्याचे मी काय हाल करू शकते ना ते तू आता बघच. ते आता जाते आणि म्हणते, प्रीतम प्रसाद. प्रीतमला अनुष्काचा पहिलेच राग आलेला असतो, तो तो नकोय मला प्रसाद. ती ती प्रीतम मंदिरातल्या प्रसादाला असं नाही नसतं म्हणायचं, हे बघ तुझ्या वाटणीचाच राहिला, घे. प्रीतम प्रसाद घेतो आणि खाऊन टाकतो. आता अनुष्का निघून जाते आणि प्रीतमला चक्कर यायला लागते, पण तेवढ्यात पारू त्याच्या रूमबाहेर उभी असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.